हॅलो हाय मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, आज बघा किती पाऊस झाला आमच्या राहुरीमध्ये. तर मी आज बनवणार आहेत अळणी मटण. तर अळणी मटणासाठी आपल्याला घ्यायचं आहे अर्धा किलो चिक सॉरी आपल्याला घ्यायचं आहे मटण. हे आहे बोकड्याचं अर्धा किलो मटण. आता मी अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. इकडे मी कांदा, टोमॅटो आणि तेजपत्ता हा गॅसमध्ये गॅसवर पात कुकर ठेवलेला आहे आणि त्या कुकरमध्ये मी आता टाकून देत आहे. आता मी जे आपलं मटण होतं का, त्या मटणामध्ये थोडासा वशाटपणा लागावा नाही म्हणून मी त्याच्यामध्ये लि एक लिंबू पिळला होता, थोडासा आपला तिखट मसाला, हळद, धना पावडर इत्यादी गोष्टी मी त्याच्यात टाकलेल्या आहे आणि अर्धा तास त्याला मुरायला ठेवलेला आहे. आणि नंतर आता काय करायचं आपल्याला, ते मिश्रण आपण कांदा ते व्यवस्थित भाजल्यानंतर ते मिश्रण आपल्याला हे करायचं आहे. आपण जेव्हा कांदा ते परतू त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला वरतून अद्रक लसणाची पेस्ट, मी अद्रक लसणाची पेस्ट तेलामध्ये भाजत नाही, असंच टाकते. अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर कापून कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगलं ते मिश्रण आपल्याला हळूहळू घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता त्याला आपण ऑलरेडी जेव्हा मटण धुत स्वच्छ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये हळद पण टाकलेली आहे, मसाला पण टाकलेला आहे आणि लिंबू पण टाकलेला आहे, जेणेकरून त्याचा वशाट वास लागणार नाही आपल्या मटणाला म्हणून. आणि आपल्याला अळणी करायचे आहे त्याच्यामुळे मीठ त्याच्यामध्ये टाकायचे आहे, परंतु धना पावडर टाकायची आणि तिखट कमी टाकायचं. म्हणजे मी मटणाचाच मसाला टाकलेला आहे, तिखट नाही टाकलेला आणि कापलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता ते मिश्रण मिश्रण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून, आणि पटकन फुल गॅसवर करायचं, बारीक गॅसवर करत बसायचं नाही, कारण बारीक गॅसवर बसलं तर त्याचा त्याला त्याला वशाट वास लागन, कारण आपण जास्त वेळ हे शिजून घेऊ. थोडीशी हळद कमी वाटत होती म्हणून मी परत एकदा त्याच्यावर हळद टाकलेली आहे. आणि आता व्यवस्थित हलवून घ्यायचं. बघा मी व्यवस्थित आता हलवून घेते व्यवस्थित. आता आपल्या मटणाला पाणी सुटलेलं आहे, पण लि लिंबामुळे खूप फरक पडतो, चिकन शिजायला पण मदत होते. आणि चांगलं आता मोठ्या गॅस करायचा आणि आपण काय करायचं आता हे व्यवस्थित हे करायचं. तुम्हाला दिसत असेल आता त्याला थोडंसं बुडबुडे यायला लागलेले आहे, म्हणजे त्यांना.